Prakash आंबेडकरांच्या वंचितमुळे यंदाही मविआला फटका बसल्याचं बोललं जात आहे. वंचित जर मविआसोबत लढली असती तर मतांचं विभाजन झालं नसतं आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीला चार जागांवर झाला असता. अकोला, बुलढाणा, हातकणंगले आणि वायव्य मुंबईत वंचितच्या उमेदवारामुळे मतांचं विभाजन झालं. अकोल्यामध्ये Prakash Aambedkar स्वतः उभे होते. या ठिकाणी तिरंगी लढत झाली होती. या निवडणुकीत काँग्रेसचे अभय पाटील अवघ्या चाळीस हजार सहाशे सव्वीस मतांनी पडले. आंबेडकर महाविकास आघाडीकडून उभे राहिले असते तर जिंकून आले असते. तर दुसरीकडे बुलढाण्यामध्ये ठाकरे गटाच्या नरेंद्र खेडेकरांना पराभव पत्करावा लागला. तसंच हातकणंगलेमध्ये ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील यांचा अवघ्या तेरा हजार चारशे सव्वीस मतांनी पराभव झाला. सगळ्यात धक्कादायक म्हणजे वायव्य मुंबईमध्ये अमोल कीर्तीकरांची मतं वंचितच्या उमेदवारामुळे विभागली गेली. आणि वंचितचा आघाडीचा चार उमेदवारांना फटका बसलेला आहे. काय काय झालेलं आहे आपण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. आपण बघतोय प्रतापराव जाधव शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार, त्यांना मिळालेली मतं तीन लाख एकोणपन्नास हजार आठशे सदुसष्ट. बुलढाण्यामधलेच जे उमेदवार होते शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नरेंद्र खेडेकर, त्यांना मिळालेली मतं तीन लाख वीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी. ठाकरेंच्या उमेदवाराचा पराभव हा एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मतांनी झाला. वंचितच्या उमेदवाराला पडलेली मते ही अठ्ठ्याण्णव हजार चारशे एक्केचाळीस इतकी होती. जर ही मते उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मिळाली असती तर कदाचित तिथलं चित्र वेगळं असतं. पुढचा मतदारसंघ बघूया, अकोला. भाजपचे अनुप धोत्रे चार लाख सत्तावन्न हजार तीस मतं त्यांना मिळाली. काँग्रेसचे उमेदवार होते अभय पाटील, त्यांना मिळालेली मतं आहेत चार लाख सोळा हजार चारशे चार. या मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झालेला आहे चाळीस हजार सहाशे सव्वीस मतांनी. आणि याच मतदारसंघामध्ये Prakash Aambedkar जे वंचिततर्फे स्वतः उभे होते त्यांना मिळालेली मतं आहेत दोन लाख शहात्तर हजार सातशे सत्तेचाळीस. पुढचा मतदारसंघ बघूया, हातकणंगले. धैर्यशील माने हे शिवसेना शिंदे गटातर्फे उभे होते, पाच लाख वीस हजार एकशे नव्वद मतं त्यांना मिळाली. त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले सत्यजित पाटील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे उभे होते, त्यांना मिळालेली मतं पाच लाख सहा हजार सातशे चौसष्ट. अवघ्या तेरा हजार चारशे सोळा मतांनी ठाकरेंच्या उमेदवाराचा पराभव झाला.
आणि याच मतदारसंघामध्ये वंचितच्या उमेदवारानं घेतलेल्या मतांची आकडेवारी आपण स्क्रीनवर बघतोय. बत्तीस हजार सहाशे शहाण्णव मतं वंचितच्या उमेदवारानं घेतली. ही मतं जर नसती म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने वळली असती तर तिथे चित्र वेगळं असतं. मुंबई उत्तर पश्चिममधली परिस्थिती बघूया. रवींद्र वायकर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार चार लाख बावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस मतं त्यांना मिळाली. तर अमोल कीर्तीकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार चार लाख बावन्न हजार पाचशे शहाण्णव त्यांना मतं मिळालेली आहेत. अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी अमोल कीर्तीकर यांचा या मतदारसंघामध्ये पराभव झाला. याच मतदारसंघामध्ये वंचितच्या उमेदवाराने घेतलेल्या मतांची आकडेवारी आपण टीव्ही स्क्रीनवर बघतोय. दहा हजार बावन्न इतकी मतं त्यांना मिळाली. आणि आपण या चारही मतदारसंघांमधली परिस्थिती बघतोय. ही मतं जर महाविकास आघाडीला मिळाली असती तर कदाचित चित्र वेगळं दिसलं असतं. आणि याच निमित्तानं एक प्रश्न विचारला जातोय की Prakash Aambedkar आणि vanchit bahujan aaghadi यांचा प्रभाव महाराष्ट्रात ओसरतोय का? आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून काही बघूया. मागच्या वेळेस आंबेडकरांच्या वंचितमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दहा उमेदवार पडलेले होते. यावेळेस मात्र फक्त चार उमेदवार पडलेले आहेत. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा प्रभाव ओसरतोय का असा प्रश्न विचारला जातोय. वंचितचे तेरा उमेदवार हे चौथ्या स्थानावर फेकले गेले तर बावीस उमेदवार हे तिसऱ्या स्थानावर राहिले होते. काही ठिकाणी वंचितपेक्षा बसपच्या उमेदवाराला अधिक मतं मिळालेली पाहायला मिळाली. पालघरमध्ये प्रकाश आंबेडकरांचा उमेदवार हा थेट सहाव्या स्थानी होता. मुंबईसह काही ठिकाणी वंचितच्या उमेदवाराला दहा हजारांपेक्षा कमी मतं पडल्याचं आपल्याला बघायला मिळालं. दोन महत्त्वाचे व्यक्ती आपल्यासोबत गेस्ट म्हणून या चर्चेमध्ये सहभागी होणार आहेत. सगळ्यात पहिले ओळख करून देतो श्रीकांत देशपांडे यांची, राजकीय विश्लेषक आहेत, त्यांचं या चर्चेमध्ये स्वागत करूया. त्याचसोबत स्वागत करतोय हनुमंत मोहिते यांचं, राजकीय विश्लेषक म्हणून ते या चर्चेमध्ये जोडले गेलेले आहेत. सगळ्यात पहिला प्रश्न श्रीकांत देशपांडे यांना. श्रीकांतजी, जो प्रश्न आम्ही उपस्थित केलेला आहे की महाराष्ट्रामध्ये वंचितचा प्रभाव ओसरतोय का, तुमचं याबाबत काय मत आहे?
या प्रश्नाचं थेट उत्तर द्यायचं झालं तर हो, असंच द्यावं लागेल. याचं कारण असं आहे की मागच्या वेळा दहा जागांवरती वंचितचा प्रभाव मोठ्या प्रमाणावरती होता आणि वंचितला जी मतं मिळाली होती त्याची टक्केवारी ही सात टक्क्यांच्या आसपास होती आणि वंचितनं ज्यांना पाठिंबा दिला त्या एका जागेवर एम I am ला त्यांनी पाठिंबा दिला होता औरंगाबादला, आणि ती जागा एम I am न जी आहे ते जिंकली होती. यावेळी तसं काही घडलेलं दिसत नाही. एम I am ला एकूण मतांचा टक्का यावेळी किती आहे हे एकदा निश्चित बघायला पाहिजे, पण तो कमी प्रमाणामध्ये आहे. मागच्या वेळेला ज्या दहा जागांवरती त्यांनी प्रभाव टाकला होता आणि तिथं काँग्रेसचा पराभव झाला होता, यावेळेला त्या चारच जागांवरती जसं आपण बघतो आहोत तर त्याप्रमाणे घडलेलं आहे.
पण हे जसं काँग्रेसच्या बाजूने घडलंय, तर वंचितचा उमेदवार हा जर निवडणुकीच्या रिंगणात असता तर आम्ही चार जागा जिंकलो असतो असं भाजपवाल्यांना वाटतं. तर त्या चार जागा आहेत बीड, सोलापूर, तुमची सांगली आणि नांदेड. या चारही जागांवरती मागच्या वेळेला वंचितला फार मोठ्या प्रमाणावर मतदान झालं होतं आणि त्यामुळे कदाचित त्या जागा भाजपनं मोठ्या मताधिक्याने जिंकल्या होत्या. यावेळेला त्या चार जागा त्यांना गमवाव्या लागलेल्या आहेत. म्हणजे आता जर आपण बघितलं तर वंचितचा जो प्रभाव मागच्या वेळच्या निवडणुकांमध्ये, लोकसभा निवडणुकांमध्ये आपल्याला दिसून आला तसा तो दिसून येत नाही. कदाचित वंचितचा मतदार जो आहे तर तो आपण वंचितला मतदान केलं तर कदाचित काँग्रेसच्या विरोधातले जे पक्ष आहेत किंवा भाजपा खास करून महाआघाडी, महायुती हे विजयी होतात अशा एका धारणेतून जाणीवपूर्वक महाविकास आघाडीकडे वळल्याचं चित्र जे आहे तर ते अनेक मतदारसंघांमध्ये दिसून आलेलं आहे. म्हणजे अनेक मतदारांशी जेव्हा आपण बोलू बोलतो तेव्हा असं लक्षात येतं की त्यांनी ही जाणीवपूर्वक भूमिका घेतली. मागच्या वेळेला आम्ही बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत होतो आणि आमचा नेता बाळासाहेब आंबेडकरच आहेत, परंतु यावेळी वंचितचा उमेदवार विजयी होईल अशा परिस्थितीमध्ये नाही आणि त्यामुळे बरीच मतं जी आहे प्रामुख्यानं ही महाविकास आघाडीकडे वळाल्याचा चित्र जे आहे ते आपल्याला सर्वत्र राज्यामध्ये दिसतं. या चार मतदारसंघांचं जे आहे त्याच्यामध्ये अपवाद आहे, पण मागच्या वेळी त्यांना जितकी मतं मिळाली होती यावेळी त्या मतदानाची टक्केवारी जी आहे ती आपण घसरलेली आहे, हेही आपण त्याच्यामध्ये बघू शकता. त्यामुळे वंचितचा मतदार आता वंचित सोबत मागच्या वेळेस जेवढा होता तेवढा कायम नाही हे आपण मान्य केलं पाहिजे.
हनुमंतजी यांना एक प्रश्न या निमित्तानं विचारावा असा वाटतो की vanchit bahujan aaghadi किंवा Prakash Aambedkar यांच्यावर सतत बी टीम असल्याचा एक शिक्का मारला जातो, तो शिक्का या निकालानंतर अधिक बळकट झाला असं तुम्हाला वाटतं का?
प्रत्यक्षात बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकरांना कायमच भाजपला मदत करण्याचा आरोप होतो आणि जर आपण जर इतिहास बघितला गेल्या वीस पंचवीस वर्षाचा तर त्यांच्या भूमिकेमुळे प्रत्यक्षपणे भाजपला मदत झालेली दिसते आहे. आता मी सांगलीमध्ये आहे, सांगलीमध्ये मागच्या वेळेला वंचितचा उमेदवार गोपीचंद पडळकर हे उभे होते आणि त्यांनी तीन लाख मतं घेतल्यानंतर सांगलीचे इथले जे विशाल पाटील आता जे निवडून आलेले आहेत अपक्ष, तर ते पडलेले होते याच्यामध्ये आणि नंतर तेच गोपीचंद पडळकर मात्र भाजप बरोबर गेले आणि आता त्याच विशाल पाटलांना वंचितनं पाठिंबा दिला. आता इथं सांगलीमध्ये प्रथम त्यांनी प्रकाश शेंडगे जे बहुजन आघाडी त्यांनी स्थापन केलेली आहे तर त्यांना पाठिंबा दिलेला होता. त्यानंतर तो पाठिंबा काढून घेऊन त्यांनी पुन्हा विशाल पाटलांना दिला. तर अनेक ठिकाणी असं आता सोलापूरमध्ये त्यांनी जो उमेदवार दिला त्या उमेदवारांना स्वतःहून माघार घेतली. तर प्रत्यक्षात ताकद मिळत नाही किंवा त्यांच्या प्रकाश आंबेडकरांच्या विश्वासार्हतेचा प्रश्न निर्माण होतो. आणि प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे ती साधारण धर्मवाद जातीवादाच्या विरोधात आहे आणि प्रत्यक्षात मात्र त्याचा त्यांच्या भूमिकेमुळे अप्रत्यक्षपणे जातीवाद आणि धर्मवादांना फायदा होतो असा काँग्रेसचा आरोप आहे. यावेळेला काँग्रेसनं मात्र त्यांच्याबरोबर चर्चा, काँग्रेस काँग्रेस हे सगळे महाविकास आघाडीने चर्चा करत ठेवून त्यांना आपल्यावर लोकांचं रोष व्यक्त होऊ नये किंवा वंचित समाजाचा आपल्यावर राग येऊ नये म्हणून त्यांनी चर्चा करत ठेवली. आणि शेवटच्या क्षणाला मात्र Prakash आंबेडकरांनी महाविकास आघाडीबरोबर जायला नकार दिला. मला महाविकास आघाडीचे दोन वरिष्ठ नेते असे माहिती आहेत की त्यांना माहिती होती की Prakash Aambedkar आपल्यावर येणार नाही, पण वंचित समाजाचा आपल्याबद्दल महाविकास आघाडीबद्दल मत दूषित होऊ नये म्हणून त्यांनी चर्चेचे चर्चा करत राहिली आणि त्याचा अपेक्षित परिणाम असा झाला की वंचित आघाडीची जी मतं ध्रुवीकरण करणार होणार होती ती वंचित आघाडीकडे न जाता महाविकास आघाडीकडे आलेली दिसली. महाविकास आघाडीचं जर महाविकास आघाडीने प्लॅनिंग असं केलं होतं की वंचितच्या आघाडीचा लोकांचा रोष राहू नये आणि जर आपण vanchit bahujan aaghadiचा जर ट्विटर हँडल किंवा त्यांचं जर फेसबुक पेज बघितलं तर त्याच्यामध्ये लोकांचं जर खाली प्रतिक्रिया बघितला तर लोकांचं म्हणणं होतं की प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीबरोबर यायला हवं होतं आणि त्यांचे त्यांना खासदार निवडून आणण्यामध्ये इंटरेस्ट आहे का पाडण्यामध्ये इंटरेस्ट आहे हे एकदा तपासून बघावं. तर त्याच्याबद्दल त्यांना जो मानतो तो जनसमुदाय सुद्धा ह्या वेळेला डिस्टर्ब झालेला जाणवला आणि ह्या वेळेला राज्यामध्ये आणि देशामध्ये संविधान बदल ह्या विषयावरची एक लाट होती, त्यामुळे दलित समाजामध्ये भाजपच्या विरोधात वातावरण तयार झालेलं होतं. अशा वेळेला वंचितचं जे मतदान आहे ते निश्चितपणे महाविकास आघाडीकडे जाणारच होतं. ज्या पद्धतीनं मायावती
नाही जाणार होतं. मी तुम्हाला थोडंसं या ठिकाणी थांबवतोय आणि याला जोडून एक प्रश्न विचारतोय की आपण जर इतिहास बघितला, महाविकास आघाडीच्या चर्चा सुरू होण्यापूर्वी उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि Prakash Aambedkar हे दोघं एकत्र आलेले होते.
बोला,
Prakash Aambedkar यांचा पक्ष महाविकास आघाडीमध्ये आणण्याची जबाबदारी त्यांनी शिवसेनेवर टाकलेली होती. मात्र अचानक गणितं बदलली आणि आपण जे निवडणुकीचे निकाल बघतोय त्या निवडणुकीच्या निकालामध्ये सगळ्यात जास्त फटका हा त्याच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला बसलेला आहे, जे आधी Prakash Aambedkar यांच्यासोबत होते आणि तेच महाविकास आघाडीमध्ये आणण्याचा प्रयत्न करणार होते. हे नेमकं कसं बघता तुम्ही?
हा मुळात मुळात Prakash Aambedkar आणि उद्धव ठाकरे यांची युती जी सुरुवातीला झाली होती ती मुंबई महानगरपालिका होईल असं समजून झालेली होती. म्हणजे मुंबईमध्ये प्रकाश आंबेडकरांचा प्रभाव होऊन भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र येतील आणि आपल्याला जबरदस्त फायदा होईल असा असं गणित उद्धव ठाकरेंचं होतं. पण दुर्दैवानं ती महानगरपालिका निवडणूक किंवा राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका झाल्याच नाही. आणि दुसरी गोष्ट, तोपर्यंत शरद पवार राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांच्या काँग्रेसच्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंना सांगितले की प्रकाश आंबेडकरांचा स्वभाव कसा आहे आणि ते ऐन वेळेला कसा दगा देतात, तर त्यामुळं उद्धव ठाकरेंनी सुद्धा ती घोषणा केल्यानंतर त्यांच्याशी अंतर राखलेलं होतं.
मी जो तुम्हाला मुद्दा सांगत होतो आता की तुम्ही बघितलं असेल तर मायावतीचं मतदान आता उत्तर प्रदेशमध्ये एकोणीस टक्क्यांवरून नऊ टक्क्यावर आलेलं आहे आणि आता सात टक्क्यावरून जसं एक टक्क्यावर हे मतदान आलेलं आहे. ज्या पद्धतीने दोन हजार चौदाला एम I एमचा फॅक्टर चालला आणि मुस्लिम जनतेनं स्ट्रॅटेजिक वोटिंग करायचं ठरवलेलं आहे, त्यामुळे एकोणीसला आपण बघितलं मुस्लिम वोटिंग हे स्ट्रॅटेजिक झालं आणि चोवीसला पण तसंच झालं. तसंच दलित समाजाने यावेळेला स्ट्रॅटेजिक वोटिंग करायचं ठरवलेलं दिसते, त्यामुळे वंचितला तेवढा फायदा जेवढा झाला नाही किंवा वंचितकडे जेवढा मतदान जेवढं अपेक्षित होतं Prakash Aambedkar तेवढं वळलं नाही आणि त्याचा फटका सुद्धा मर्यादित बसलेला आहे. म्हणजे आता चार जागांवर आपण म्हणतो की मुंबई, हातकणंगले, अकोला आणि बुलढाणा या चार ठिकाणी बसलाय. असंच जर Prakash आंबेडकरांनी आपली भूमिका ठेवली तर त्यांच्या पक्षाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह होईल. जसं एम I am आता फक्त झिरो पॉईंट झिरो वन मतदान फक्त घेत आहे आणि त्यांचा पक्ष नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, तर त्याच पद्धतीनं वंचित आघाडीनं जर इलेक्टिव्ह पॉलिटिक्स केलं नाही किंवा प्रवाहाबरोबर जायचं राजकारण केलं नाही तर त्यांचा त्यांचा मतदानाने त्यांचा जनाधार हा नष्ट होऊ शकतो असं मला वाटतं.
बरोबर आहे. श्रीकांतजींकडे पुन्हा एकदा जाऊया. श्रीकांतजी, आपण जर एकूण चित्र बघितलं महाराष्ट्रामधलं आणि जो हनुमानजींनी मुद्दा काढलेला आहे की कोणाला जिंकण्याच्या उद्देशानं आपण उभं राहतोय का कोणाला पाडण्याच्या उद्देशानं आपण निवडणुकीमध्ये उतरतोय, याची चर्चा वंचितच्या भूमिकेमुळे निर्माण झालेली आहे. तुमचं याबाबत काय म्हणणं आहे? कारण वंचितच्या अस्तित्वाचाच आता प्रश्न निर्माण झालेला आहे या लोकसभा निवडणुकीनंतर.
तुमचा हा मुद्दा एकदम बरोबर आहे. मागे एका चर्चेच्या दरम्यान एका वृत्तवाहिनीवरती मी आणि त्यांचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे होते, त्यावेळी त्यांनी जो मुद्दा मांडला होता तो मी थोडा कंटिन्यू करतो. तर त्यांनी असं म्हणाले होते की काँग्रेस आम्हाला टेकन फॉर ग्रांटेड किंवा एकूणच महाविकास आघाडी जी आहे ती आम्हाला टेकन फॉर ग्रांटेड म्हणजे गृहीत धरते की आम्ही त्यांचे मतदार आहोत आणि आम्ही त्यांना मतदान केलं तरच आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत किंवा बाकी या सगळ्या गोष्टी आहेत. पण आमचा स्वतःचा एक राजकीय विचार आहे जो या विचाराला पॅरलल जातो आणि आम्ही आम्हाला आमचं लोकमत आजमावण्याचा हक्क आहे आणि ही या देशामध्ये काय म्हणतात त्याला बहुपक्षीय पद्धती आहे, त्यामुळे आम्हाला लढण्याचा अधिकार आहे. इथे काही द्विपक्षीय पद्धत किंवा एकपक्षीय पद्धत अशी नसल्यामुळे आम्हाला आमचा बळ आजमावण्याचा जो आहे तो अधिकार आहे आणि आम्ही तो करणार. अशा पद्धतीचं त्यांचं जे आहे ते वक्तव्य होतं. वरकरणी जर पाहिलं तर त्यांच्या या वक्तव्यामध्ये कुठेही चूक नाही किंवा तथ्य बरोबर आहे अगदी, परंतु होतं असं की त्यांच्या त्यांनी जर निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रवेश केला तर ते नक्की कुणाच्या बाजूने आहे, ते जर स्वतंत्र लढत असतील तर त्याचा फायदा कुणाला होतो आणि जर ते महाविकास आघाडीसोबत जाणार असतील तर त्याचा फायदा कुणाला होतो, ही गोष्ट आता लपून राहिलेली नाही किंवा ती उघड सूर्यप्रकाशा इतकी सत्य आहे. त्यामुळे महाविकास आघाडीसोबत जेव्हा चर्चेचं गुऱ्हाळ त्यांचं सुरू होतं त्यावेळेलाच त्याचा एक अंदाज जो आहे तो बहुतेक महाराष्ट्राला आला होता. यावेळी Prakash Aambedkar हे महाविकास आघाडीसोबत जाण्याच्या मनस्थितीत नाहीत किंवा ही जी नुरा कुस्ती सुरू आहे तर ती काही खरी नाही आणि त्यामुळे Prakash Aambedkar जे आहेत तर ते सोबत जात नाहीत म्हटल्यानंतर तो जो मतदार आहे तर त्यांनी त्याचा रस्ता जो आहे तो निवडलेला आहे. आता तुम्ही जसं सांगितलं की बसपाला अनेक मतदारसंघात vanchit bahujan aaghadi.
Shrikant Deshpande यांच्या काही तांत्रिक अडचणींमुळे त्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. पुन्हा एकदा हनुमंतजींकडे जाऊया. हनुमंतजी, हाच मुद्दा पुढे कंटिन्यू करताना विश्वासार्हतेचा मुद्दा हा सगळ्यात महत्त्वाचा असतो राजकारणामध्ये. विश्वासार्हता असेल तर मतदारही तुमच्याकडे आकर्षित होतात आणि नेमकी त्याच्यावरच एक गदा बसलेली आहे वंचितच्या या सगळ्या भूमिकांमुळे, धरसोडीच्या वृत्तीमुळे.
निश्चित बरोबर आहे की प्रकाश आंबेडकरांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आता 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 त्यांनी सांगितलं वक्त्यांनी देशपांडे साहेबांनी की प्रत्यक्षात ते म्हणजे आम्हाला आमचं निवडणूक लढवायचा हक्क आहे वगैरे. तर विश्वासार्हता असं आहे की तुम्ही ज्यावेळेस चर्चा करता त्यावेळेला चर्चा करताना काही मागणी मागणी करताना आपल्या पक्षाची ताकद, आपल्या पक्षाची मतांची बेरीज हे बघून मागणी केली पाहिजे. पण तुम्ही बघितलं तर प्रकाश आंबेडकरांच्या मागण्या ह्या अवास्तव राहिल्या आहेत. कधी चोवीस जागा, कधी बारा जागा, कधी अठ्ठेचाळीस पैकी छत्तीस जागा. तर ह्या पद्धतीच्या मागण्या अवास्तव मागण्याने आपल्या पक्षाची ताकद, आपल्या पक्षाचे आमदार किती, आपल्या पक्षाचे नगरसेवक किती, आपल्या पक्षाकडे महानगरपालिका किती वगैरे ह्या सगळ्या करून, तर या सगळ्या गोष्टी करताना तुम्हाला तुमचे उमेदवार म्हणजे वंचितचा खासदार करायचा आहे, वंचितचे आमदार निवडून आणायचे आहेत असं काही दिसत नाही. म्हणजे एकोणीशे अठ्ठ्याण्णव शरद पवारांनी ज्या वेळेला सर्व दलित नेत्यांची मोड बांधली त्यावेळेला चार खासदार त्यांनी निवडून आणलेले, रामदास आठवले असतील, गवई असतील, तुमचे कवाडे असतील किंवा आंबेडकर असतील. तर तशा पद्धतीचं जो बाबासाहेब आंबेडकरांचा विचार होतो की आपण राजकीय विचारधारा करताना सत्तेत जायला पाहिजे किंवा निवडून आलं पाहिजे, तो विचार जर प्रकाश आंबेडकरांनी मान्य केला असता तर निवड निवडून येण्याच्या धर्तीवर त्यांनी विचार केला असता आणि मग ती विश्वासार्हता जपली असती. त्यांनी दरवेळेला चर्चा करतात, दरवेळेला त्यांच्या आघाडीला कुठल्या ज्या पक्षाची चर्चा करतात त्यांना झुलवत ठेवतात आणि प्रत्यक्षात ऐन वेळेला मात्र वेगळी भूमिका घेतात. पण यावेळी मात्र महाविकास आघाडी अत्यंत सावध होती आणि जी स्ट्रॅटेजी प्रकाश आंबेडकरांनी केली होती की आपण चर्चा शेवटी नंतर बाजूला व्हायचं, तर ही स्ट्रॅटेजी महाविकास आघाडीला माहिती असल्यामुळे त्यांनी ती चर्चा करून वेगळी तयारी ठेवलेली होती. आता जो त्यांनी प्रस्ताव चार जागांचा, पाच जागांचा जास्तीत जास्त तीन जागांचा हा प्रस्ताव स्वीकारला असता तर आज Prakash Aambedkar तिथनं सहज निवडून आले असते, त्यांचा एक दोन खासदार तरी त्यांचे वंचितचे झाले असते आणि त्यांचा लोकसभेमध्ये आवाज झाला असता. पण हे करण्यामध्ये प्रकाश आंबेडकरांना इंटरेस्ट दिसत नाहीये. म्हणजे त्यांच्या ज्या वंचित समाजाचं ते प्रतिनिधित्व करतात आणि त्यांची भूमिका मांडतात, तो जर आवाजच लोकसभेत उमटला नाही, त्यांच्या राजकारणाला तसा हे नाही, तर त्यांनी तो विश्वासार्हता जपून म्हणजे जी त्यांची विरोधात विचारधारा आहे धार्मिक आणि जातीचे विरोधात, ती विचारधारा पुढे न्यायची असेल तर त्यांनी तशी तडजोड करायला पाहिजे होती. पण प्रत्यक्षात मात्र ते असंच करत राहिले तर आज जी ओवैसींची अवस्था झालेली आहे किंवा आज ज्या छोट्या पक्षांची अवस्था झालेली आहे तीच अवस्था वंचितची होईल. म्हणजे त्यांना सातत्याने आपण बघितलं भारी बहुजन महासंघापासून ते वेगवेगळ्या नावानं ते राजकारण करतात, पण प्रत्यक्षात फक्त मतं काटण्याचं राजकारण जर करा-, करायला गेले तर ते इलेक्टिव्ह पॉलिटिक्स कधी करणार असा प्रश्न येतो.
बरोबर. पुन्हा एकदा श्रीकांत देशपांडे यांच्याकडे जाऊया. श्रीकांतजी, आपण निवडणुकीच्या आधी जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाचं एक मोठं आंदोलन झालेलं होतं, ज्याचं लोण संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेलं आपल्याला बघायला मिळालं. जातीय, धार्मिक बरंच एक वाद निर्माण झालेले होते, बऱ्याच गोष्टी झाल्या, त्याच्यावरनं वादही झाले. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर वंचितचे उमेदवार कणखरपणे लढले असते तर कदाचित महाराष्ट्रात चित्र वेगळं बघायला मिळालं असतं का?
मला असं वाटतं की बघा, मला जसं आठवतं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली लोकसभा निवडणूक, अठ्ठ्याण्णव किंवा शहाण्णव, माझा साल कदाचित चुकत असेल, अठ्ठ्याण्णव किंवा शहाण्णव साली ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या त्याच्यामध्ये काँग्रेसच्या सोबत एकत्रित रिपब्लिकन पक्षाने, एकसंध जो रिपब्लिकन पक्ष त्यावेळा जनतेच्या नेत्यामुळे झाला होता, त्यांनी एकत्रितपणे जागा लढवल्या होत्या आणि त्यात काँग्रेसनं चार जागा या त्या एकत्रित रिपब्लिकन पक्षाला दिल्या होत्या आणि त्या चारही जागा ज्या आहेत त्याच्यामध्ये Prakash Aambedkar हे अकोल्यामधनं विजयी झाले होते, जोगेंद्र कवाडे विजयी झाले होते, अमरावतीतनं रासू गवई आणि पंढरपुरातनं रामदास आठवले हे चारही उमेदवार विजयी झाले होते. म्हणजे काँग्रेसनं त्यावेळेला त्यांना प्रामाणिकपणे जे आहे ती मदत केली होती आणि त्यामुळे हे चारही उमेदवार विजयी झाले होते. म्हणजे थोडक्यात की त्यांची जी विचारधारा जी आहे ती काँग्रेसला पॅरलल जाणारी किंवा समांतर जाणारी विचारधारा की ती धर्मनिरपेक्षतेची आहे. त्या पद्धतीनं जर Prakash आंबेडकरांनी भूमिका घेत त्यांनी जर काही जागांवरती तडजोड केली असती तर मला असं वाटतं की या सगळ्या याच्यामध्ये Prakash Aambedkar हे स्वतः विजयी झाले असते आणि त्याच्याबरोबर ज्या जागांवरती त्यांनी उमेदवार दिले असते त्या जागाही कदाचित त्यांनी ज्या आहेत त्या त्यांना विजय तिथे मिळवता आला असता. जसं आता मोहिते सरांनी उदाहरण दिलं बसपाचं, तर बसपाचं मतटक्का घसरत घसरत आता तो अवघ्या सहा सात टक्क्यावरती उत्तर प्रदेशमध्ये आलेला आहे. तर नेमकं असं जे आहे तर ते मागच्या लोकसभा निवडणुकीचा जसं मी मगा म्हणालो विचार केला तर सेव्हन पर्सेंट सात टक्के मतदान होतं. तेच मतदान लोकसभेचे निकाल आल्याच्या नंतर विधानसभा निवडणुकीमध्ये वंचितला केवळ तीन टक्के मतदानापर्यंत खाली यावं लागलं आणि त्याच्यानंतर निवडणुका न झाल्यामुळे वंचितची नेमकी ताकद किती आहे, मतटक्का किती आहे हे आजमावण्याची कुठलीही
बरोबर आहे. धन्यवाद श्रीकांतजी आणि हनुमंतजी, तुम्ही दोघंही या चर्चेमध्ये सहभागी झालात. वंचितचा प्रभाव किंचित होतोय का, हा कार्यक्रम आमचा कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. मात्र या निमित्तानं एक चर्चा सुरू झालेली आहे की वंचितचं आणि Prakash Aambedkar यांचं राजकारण हे दीर्घकालीन असणार का ते अल्पकालीन असेल? या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.